काय नशीब आहे, मी आलो आणि फणस पण खायला भेटलेत. कारण ही नदी धरणाच्या पाण्यावर. दोन मजली शाळा म्हणजे आपलीच आहे, मराठी शाळा. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी Suryakant_Dhamanak तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आत्ता मी आलो आहे आपल्या देवळातून. आज वर्धापन दिन होता, तिथे पूजा होती, तिथे पाया वगैरे प पडून आलो आहे, आपल्या ग्रामदेवतेच्या पाया वगैरे पडून आलो आहे. तर आज मी तुम्हाला दाखवतो की आमची वाडी कशी आहे, धामणकवाडी, आणि आपली शाळा कुठे आहे, आपला एंट्री गेट कसा आहे, कुठे काय काय आहे तुम्हाला दाखवतो. आणि नदी वगैरे कुठे आहे तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता पावसाचं मस्तपैकी वातावरण झालं आहे, हे बघा. आणि हा जो रस्ता आहे तो कडवई तुरळ रस्ता आहे. हा जो रस्ता आहे तो कडवई तुरळ आहे. म्हणजे तुम्ही जर इकडे गेलात तर हा डायरेक्ट हायवेला जाईल, म्हणजे आपला मुंबई गोवा हायवे आहे तिकडे आहे तुरळ स्टॉप, आणि हा आपला कडवई ठिकाणी जाईल हा रस्ता इकडे. तर चला आपण जाऊया आतमध्ये आपल्या वाडीमध्ये. मित्रांनो, हा आहे आपला एंट्री गेट आपल्या धामणकवाडीचा. संघर्ष मित्र मंडळ आपले सहर्ष स्वागत करीत आहोत, कडवई धामणकवाडी व ग्रामस्थ. तर असा आहे आपला एंट्री गेट. इथून बघू शकता किती मस्तपैकी नजारा दिसतोय. आणि इकडे बघू शकता किती निसर्गरम्य वातावरण आहे. आणि आता जवळजवळ पाऊस सुरू झालाय. आणि हे आहे आपल्या प्रवाशांसाठी जे बससाठी वेटिंग करतात किंवा लोक असतात ग्रामस्थ, त्यांच्यासाठी शेड आहे. तर अशा प्रकारे आपला रोड आहे आतमध्ये जाण्याचा. म्हणजे साईडला बघू शकता की करवंदीची जाळं आहेत. आणि इथे आपली स्मशानभूमी आहे, ही जी आहे ही जी शेड दिसते आपली स्मशानभूमी आहे इकडे. आजूबाजूला मस्त झाडी आहे, या झाडीतून आपला रोड आहे कडवे धामणकवाडीमध्ये जायचा. बघा वातावरण किती मस्त झालंय. आत्ता आपल्या घरांना सुरुवात होईल, त्या वाडी वाडीची जी घरं आहेत घरांना सुरुवात होईल. म्हणजे असं काही लांब नाही आहे हायवेपासून, अगदी बाईकने आलात तर दहा पंधरा मिनटं किंवा मधून शॉर्टकटसुद्धा आहेत चालू. आत्ता इकडे घरांना सुरुवात होईल. कारभारी कुठे गेले? हा त्यांच्यावर सकाळीच हो.
तर मित्रांनो, ही आपली शाळा आहे, जिल्हा परिषद मराठी शाळा. हे बघा आपली शाळा आहे. ह्या शाळेत आम्ही चौथीपर्यंत शिकलो, खेळलो, बागडलो. इथे मस्त आवार आहे शाळेचा. एखाद्या टुर्नामेंट होतील असा आवार आहे. म्हणजे मला वाटतं रत्नागिरीमध्ये दोन मजली शाळा म्हणजे आपलीच आहे, मराठी शाळा. पेंटिंग बघा किती सुंदर अशा काढल्यात. एक नंबर पेंटिंग काढल्यात. म्हणजे जेणेकरून जी लहान मुलं असतील ते ह्याच्यातूनच शिकतील. म्हणजे किल्ले बघा किती आहेत. त्याचं शिवनेरी, तोरणा, पन्हाळा, विशाळगड, प्रतापगड, रायगड, सिंधुदुर्ग, सिंहगड, राजगड. म्हणजे ह्या माध्यमातून मुलं शिकतील अशा प्रकारे ते वर्णन केलेलं आहे पूर्ण शाळेचं. तर हा आहे पुढचा भाग. एक नंबर अशी झाडी पण आहेत अशोकची. तर ही आहे आपली शाळा. चला नेक्स्ट. तर ही आहे पूर्ण वाडीची पाण्याची टाकी. इथून पूर्ण वाडीला पाणी सोडलं जातं. आपला दिनेश भाऊच सोडतो. इथून हा वॉल आहे इथे. अशी पूर्ण वाडी आहे. जवळजवळ शंभर एकशे वीस घरं असतील. तर मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली. मगाशी मी गाडीवर होतो, गाडी ठेवून आलो आहे. परत एकदा दाखवतो. ह्या ही आपली होळी आहे. होळीचे म्हणजे आम्ही इथे खेळायचो पहिले क्रिकेट वगैरे. आणि हा आहे होळीचा आंबा लागलाय, बघू शकता तुम्ही. तर आता आपण चाललो नदीवर. मित्रांनो, ही पहिली आहे ना एकदम बेकार वाट होती, बेकार. म्हणजे तुम्ही साईडून बघू शकता अशी वाट होती.
तर वाडीतले संघर्ष मित्रमंडळांच्या माध्यमातून त्याचा पाठपुरावा करून ही वाट अशी करण्यात आली आहे चांगली. स्लाप वगैरे टाकून पायऱ्या बनवण्यात आल्यात नदीकडे जाण्यासाठी. म्हणजे नदी पण आमच्यापासून लांब नाही आहे, दोन मिनटंच. हे बघा, इकडं पूर्ण शेती आहे आपल्या वाडीतल्या लोकांची. गुरं येत आहेत, संध्याकाळचा वेळ झालाय आता. एक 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 गुरं येत आहेत. ही आपली नदी आहे. नदीला सुद्धा मस्त कट्टा बनवलाय. हे बघा, सुंदर असा कट्टा बनवलाय बघा. बघा, पाऊस पण पडतोय, दिसत असेल पाण्यात तुम्हाला, थोडा थोडा पडतोय. तो आपला बंधारा आहे, कारण पाणी इथून साचवावं लागतं आणि तिथे आपली विहीर आहे, त्या विहिरीमध्ये ह्याच्याकडून पाणी जिरून ते विहिरीमध्ये जातं. तर अशा प्रकारे आहे आपल्याकडे नदी. म्हणजे छोटीशीच आहे, पण पावसाळ्यामध्ये खूप रौद्ररूप असतं तिचं, कारण ही नदी धरणाच्या पाण्यावरती आहे. म्हणजे धरण आहे वरती आपलं कडवे गावचं, त्या धरणातून हे पाणी येत असतं खाली, पावसाळ्यामध्ये खूप असतं. तर ही अशी आपली वरती इकडे वाडी आहे पूर्ण इथपासून. आणि हा जो रस्ता आहे हा कडवेतून येतो, म्हणजे कच्चा रस्ता आहे थोडा, तो डायरेक्ट शॉर्टकट आहे. तर मित्रांनो, पाऊस खूप पडत होता म्हणून मी आलो खाली, खालून वरती धावत आलो आहे नदीवरून. तर बघूया, पावसाला जोरात सुरुवात होते. हे बघा, पूर्ण ढगाळ वातावरण झालं आहे. मित्रांनो, पाऊस आला आणि आमच्या त्या काप्या फणसावरचा एक फणस पडला खाली, एवढा मोठा फणस. हे बघा घरे, काय नशीब आहे, मी आलो आणि फणस पण खायला भेटलेत. मस्त असा पाऊस आणि फणसाचे गरे, एक नंबर कॉम्बिनेशन. तो पण कापा फणस. कसा आहे गोलू फणस? गोड आहे ना? मस्त गोड फणस आहे.
ॲक्च्युली हे झाड आहे मावशीने लावलेलं तिकडे, म्हणजे दुसऱ्या गावामध्ये तुरळ जिथे मावशी राहते तिकडे. तर आईने त्याच्या अटले आणले होते, म्हणजे त्याच्या बिया आणलेल्या, त्या बियांचे झाड झालेलं मोठं. त्याच फणसाचे आज गरे खातोय आम्ही, मस्त आहेत.
एक दाखव.
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपली लाईट देखील गेलेली आहे, म्हणजे पाऊस थोडा पण अजून पडला नाही आहे, लाईटसुद्धा गेली. काय बोलतात, लोड शेडिंग. तर चला मंडळी, रात्री आपल्याला निघायचं आहे. पाऊस पण थोडा ओसरला आहे, त्याची देखील तयारी करायची आहे. बॅग्स पॅक करायचे आहेत, आंबे पॅक करायचे आहेत. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.